Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला, पाच जण ठार, आठ जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पनवेलपासून साडेपाच किलोमीटर अंतरावर खासगी बस व ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला आहे. डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांचा हा अपघात शिरगाव गावाजवळ झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात पाच भाविक जागीच ठार झाले असून आठ ते नऊ जखमी झाले आहेत. पनवेलजवळ खासगी बसने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघातात बस वीस फूट खोल दरीत कोसळली असून ट्रॅक्टरचा चक्काचूर झाला आहे. जखमी भाविकांवर कामोठे येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अक्षराज मीडियासाठी विनोद वासकर, पनवेल, ठाणे.